संख्या किती आहे ते आवाजावरूनच आम्हाला समजलं समजतं. त्यामुळे जर नाश्ता केला असेल तर खरंच तुम्ही मोठ्याने बोला. Good morning. Okay, thanks lot. माझं नाव महादेव रामचंद्र पाटील, मी सांगलीचा आहे. तासगाव तालुक्यामध्ये एक कवठेगंज नावाचं गाव आहे, तिथला मी आहे. माझं ग्रॅज्युएशन मराठी साहित्यामध्ये मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये झालं, रुईया कॉलेजमध्ये. ग्रॅज्युएशन माझं दोन हजार पंधरामध्ये झालं. त्यानंतर स्पर्धा परीक्षा हे ही संकल्पना माझ्या डोक्यामध्ये एफ वायपासून होती. तर स्पर्धा परीक्षेसाठी केंद्र आमच्यासाठी स्पेशल कुठेच उपलब्ध नव्हतं. तर एफ वाय, एस वाय आणि टी वाय या कालामध्ये फक्त मी विचार करत होतो आणि अभ्यासक्रम समजून घेत होतो banking चा. नक्की कुठला अभ्यास असतो, त्यासाठी काय करावं लागेल, कुठले टॉपिक्स असतात, कट ऑफ कसा लागतो, तर ह्या सगळ्या गोष्टीचा रे म्हणजे ग्रॅज्युएशनपर्यंत मी अभ्यास केला. कारण आमच्यासाठी विशिष्ट अशी यंत्रणाच कुठे नव्हती. तर दोन हजार पंधरा ज माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर योगायोगाने दीपस्तंभने स्पर्धा परीक्षा, अंध अपंग स्पर्धा परीक्षा केंद्र jalgaon मध्ये उघडण्यासाठी त्यांनी दि आळंदी येथे सेमिनार भरव भरवलं होतं. तिथे जे जयदीप पाटील सर आणि सपकाळे सर हे दोघे आले होते. तिथं त्यांच्याशी बोललो आणि मी एंट्रन्स एक्झाम दिल्यानंतर इथे माझी मुलाखतीसाठी निवड झाली. इथे आल्यानंतर मला महाजन सरांनी माझ्या विषयाबद्दल म्हणजे ग्रॅज्युएशनमध्ये जे मे ज्यामध्ये मी मेजर केलं त्या विषयाबद्दल काही प्रश्न विचारले आणि जाताना म्हटले, बेटा तुझं नाईंटी फाय पर्सेंट सिलेक्शन झालं असं समज. कारण बेटा हा शब्द मी आत्तापर्यंत आईवडिलांशिवाय कुणाकडनंच मी अपेक्षित केला नव्हता. इथे आल्यानंतर आपुलकी आणि अभ्यास या दोन गोष्टी खूप शिकायला मिळाल्या. त्यानंतर स्पर्धा परीक्षा केंद्र म्हणजे दोन हजार पंधरा साली ओपनिंगसाठी समीर घोष आणि कृष्ण गोपाल तिवारी यांना बोलवत बोलवलं होतं. तर इथे जो कार्यक्रम यशोत्सव म्हणून साजरा केला होता तेव्हा आपल्या कुटुंबाबरोबर आपला सत्कार होतो. कारण मी कुठेच आत्तापर्यंत आपल्या कुटुंबाबरोबर सत्कार ज्या मुलाचा केला जातो कुठेच पाहिलं नव्हतं. इतकं छान वाटलं आणि तिथून इतकं माझे एक एनर्जी निर्माण झाली की खरंच बाबा आपण एक दीड वर्षामध्ये कोणत्या ना को पोस्ट banking मध्ये पो जाऊन जाऊन पोस्ट लवकरात लवकर मिळवून आपल्या परिवारासोबत आपण इथे सत्कार झाला पाहिजे असं मला सातत्याने हे म्हणजे जाणीव व्हायची या या गोष्टीची. तर इथे आल्यानंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना एक समाजामध्ये माणूस म्हणून कसं जगायचं आणि समाजाचा माणूस म्हणून आपण काय देणं लागतो या गोष्टीचा इथे मला खूप शिकायला मिळाली या गोष्टी. तर आपण कितीही मोठे अधिकारी झाले झालो तर स अधिकारी हो होऊनसुद्धा त्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून आपण कसं अधिकारी पदावर काम करायचं याचं प्रशिक्षण इथे मला मिळालं. महाजन सर नेहमीच सांगायचे की मित्रा मित्रांनो तुम्ही जसा विचार कराल तसेच तुम्ही घडाल. आणि रियालिटी आहे खरंच. म्हणजे मी अगोदर इथे येण्यापूर्वी खूप निगेटिव्ह विचार करायचो, खूप म्हणजे आपल्याला जमल की नाही, आपण टोटली ब्लाइंड झालो. आणि मी दोन हजारला पूर्णतः दोन हजार दहाला मी पूर्णतः ब्लाइंड झालो, त्यामुळे मला काहीच म्हणजे हे होणार. पण माझी आई मला खूप सपोर्ट करत होती, तू काय ना काय तर करशील, तुझ्यामध्ये हुशार आहेस तू, काय ना काय तर धडपड करशील, म्हणून तिने माझा म्हणजे खूप सपोर्ट केला. तर इथे महाजन सरसुद्धा खूप म्हणजे इथे आल्यानंतर खूप बोलले की जसा तुम्ही विचार कराल तसे घडाल, आणि ज्या माणसामध्ये राहाल, ज्या माणसांची संगत कराल तसेच तुम्ही व्हाल. आणि एक एकदा माणूस एक चूक करतो ती पुन्हा तो माणूस चूक सद सुधारतो, आणि पुन्हा पुन्हा एखादा माणूस तीच चूक करतो तो माणूस खरंच म्हणजे आयुष्यामध्ये कधीच यशस्वी होत नाही. असं इथे या गोष्टी सर्व मला इथे शिकायला मिळाल्या आणि तसंच मी त्या गोष्टींचा फॉलोअप घेऊन मी शिकू लागलो. त्यानंतर इथे आल्यानंतर माझ्यामध्ये काय बदल झाला ते मी थोडक्यात सांगतो. मी स्वतःला इथे येण्यापूर्वी खूप निगेटिव्ह थिंकिंग माझ्यामध्ये साठली होती की आपण काहीच करू शकणार नाही, आपला आपल्या म आपल्यासाठी काय म्हणजे आपण काहीच करू शकणार नाही, आपल्याला दिसत नाही, तर आपण गव्हर्मेंट सेक्टरमध्ये जा जाऊ शकणार नाही, या गोष्टींचं खूप म्हणजे हे होती. इथे आल्यानंतर यापूर्वी म्हणजे कारण मुंबईमध्ये फक्त अंधच मुलं मी पाहायचो, इथे आल्यानंतर अनेक प्रकारची मुलं, अनेक प्रकारचे माझे मित्र, त्यांना अनेक अडचणी आहेत असं मला समजलं. त्यांना त्यांच्याशी डिस्कशन केलं. मी म्हटलं खरंच यार आमच्या माझ्यापेक्षा तुम्हाला खूप अडचणी आहे. ते म्हणायचे नाही रे आमच्यापेक्षा तुम्हाला खूप अडचणी आहेत. कसं काय म्हटलं, नाही आम्ही जग बघू शकतो, तुम्ही बघू शकत नाही. आम्ही म्हटलं जग फिरू शकतो, तुम्ही फिरू शकत नाही, असं आमच्यामध्ये डिस्क हे आर्ग्युमेंट व्हायची. तर खरंच म्हणजे इथे आल्यानंतर एक खूप मोठी एनर्जी मिळाली. आणि महाजन सर हे एक माझ्या आयुष्यामधला एक टर्निंग पॉईंट आहे खरंच, कारण असा माणूस म्हणजे सातत्याने जेव्हा येतील तेव्हा आम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंगचाच विचार करायला लावायचे, आणि खरंच आज त्यांच्यामुळेच मी हे सगळं यश मिळवू शकलो. आणि महाजन सरांची जसे महाजन सर आहेत तशीच त्यांची पूर्णतः टीम आहे बरं का, म्हणजे असं वेगळं पण काही नाही, जसं लीडर असतो तसेच त्यांची टीम आहेत. आपले आमचे सपकाळी सर जेव्हा सकाळी सात वाजता येतील त्याच आवाजात गुड मॉर्निंग बोलतील, आणि संध्याकाळी जा परत येतील त्याच आवाजात गुड गुड मॉर्निंग बोलतील. कारण त्यांच्यामध्ये दिवसभरी जर काम केलं त्या व्यक्तींनी तर म्हणजे जो उत्साह असतो, आनंद असतो, त्या आनंदातच ते रिप्लाय आपल्याला करतात. खूप म्हणजे छान. आणि या सर्व गोष्टींचा मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या प माझ्या काम करत असताना तिथे पूर्णतः वापर करेन. आणि आयुष्यामध्ये कधीच तुम्ही असं अपयश किंवा मला एवढ्या परीक्षा देऊन मी स मी पास होऊ शकत नाही. तुम्हाला सांगतो मी बावीस तेवीस परीक्षा आज दिल्यात, तेविसाव्या परीक्षेमध्ये मी यशस्वी झालेलो आहे. अक्षरशः बारावीपासून मी स्पर्धा परीक्षा देतो आहे.
banking ची banking नाही तर अनेक स्पर्धा परीक्षा देतो आहे. तर अनेक मुलांचा असा समज असतो किंवा मी वीस परीक्षा दिल्या, ते तीस परीक्षा दिल्या, मी काय यशस्वी होत नाही, माझं नशीबच नाही. अरे नशीब तुम्ही केव्हा तुम्हाला साथ देईल? नाईंटी फाय पर्सेंट जेव्हा तुम्ही प्रयत्न कराल तेव्हा पाच टक्के तुम्हाला नशीब साथ देतं, लक्षात घ्या. तर आयुष्यामध्ये कधीच खचायचं नाही, कधीच मागे जायचं नाही. जेवढं तुम्ही पुढे जाल आणि जेवढं तुम्हाला अपयश मिळेल, हे गोष्ट ठेवा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा अपयश मिळतं तेव्हाच कुठेतरी यश लपलेलं असतं. खूप thank you. आणि मी इथेच थांबलो नाही तर पुढच्या एक दोन वर्षामध्ये अजून वरच्या पदावर banking मध्ये जाणार जाईन आणि खूप दीपस्तंभचं नाव, मनोबलचं नाव पर खूप प्रसिद्ध हे करेन, उज्ज्वल करेन.
गुड,
Thanks lot.
Very good, छान.